Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत अहिल्यानगर जिल्ह्यासाठी सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 2025-26च्या रुपये 702 कोटी 89 लक्ष, अनुसूचित जाती योजनेअंतर्गत 144 कोटी रुपये आणि आदिवासी उपयोजनेअंतर्गत 65 कोटी 89 लाख अशा एकूण 912 कोटी 78 लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. बैठकीस आमदार शिवाजीराव गर्जे, सत्यजित तांबे, मोनिका राजळे, आशुतोष काळे, डॉक्टर किरण लहामटे, अमोल खताळ, विठ्ठल रंघे, काशीनाथ दाते, हेमंत ओगले, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपवनसंरक्षक धर्मवीर साळविठ्ठल, जिल्हा नियोजन अधिकारी दीपक दातीर आदी उपस्थित होते. एकूण प्रस्तावित आराखड्यापैकी 175 कोटी 72 लक्ष 25 हजार रुपये जिल्हा विकास आराखड्यासाठी राखीव ठेवण्यात येणार आहेत. वित्त व नियोजन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या राज्यस्तरीय बैठकीत जिल्हा वार्षिक योजनेचा एकूण 702 कोटी 89 लक्ष रुपयांचा आराखडा सादर करण्यात येईल. तसेच बैठकीत एकूण 150 कोटी अतिरिक्त नियतव्ययाची मागणी करण्याचं निश्चित करण्यात आलं आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.